कोणता असा पदार्थ आहे की जो दिवसातनं फक्त एकदा रोज सकाळी आपण जर तोंडामध्ये ठेवून चघळला आणि गिळला तर आपल्याला भरपूर फायदा होऊ शकतो. प्रेम आणि वैभव आपल्या आयुष्यामधलं वृद्धिंगत होऊ शकतं. प्रेम आणि वैभव हे कोणाचं द्योतक आहे तर शुक्राचं. तर आपला शुक्र बलवान करण्याकरता असा कुठला पदार्थ आहे की जो रोज आपण खाल्ला तर फायदा होऊ शकतो? या आशयाचे मला मेसेजेस आले होते की सर हे खरं आहे का, आम्ही असे रील्स भरपूर बघितलेत, तर हे खरं आहे का? तर हो, शंभर टक्के खरं आहे, होऊ शकतं असं. पण त्या एकाच उपायामुळेच तसं फक्त घडेल असं नाहीये. अर्थात तुमचे प्रयत्न, तुमच्या स्वतःच्या पर्सनॅलिटीमधली डेव्हलपमेंट आणि या सगळ्या गोष्टी तर मॅटर करतातच. शुक्राचे बाकीचे उपाय देखील करावेत, नीटनेटके कपडे घालावेत, रोज परफ्यूम किंवा अत्तर वापरावं, या गोष्टी तर आपल्याला करायच्या आहेतच. पण असा तो पदार्थ की जो रोज सकाळी एकदा आपण चघळला बाहेर पडताना कामाला तर खूप छान फायदा होऊ शकतो, तो मी या व्हिडिओच्या शेवटी आता देणार आहे. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.